आज त्रिशाचे पप्पा सुट्टीवर आहेत, तर ते तिच्यासोबत टाइम स्पेंड करतात आहेत. बघू काय चाललंय ह्या दोघांचं.
बसली. आमची मम्मा शांत बसली.
काय चाललंय हो तुमचं?
आमच्या दोघांच्या गप्पा गोष्टी चालल्या.
लेकरू तर रडवाय लागला तुम्ही.
ही लढत नाही.
मग?
ही माझ्या संगती खेळती बाबा. ए, सांग मम्मीला, आपण दोघं खेळतोय का नाही? बघ, बसली का शांत? तिने मला बघ कसं पकडले.
पकडलंय बाई, बघू कसं पकडले.
बघ.
अरे देवा, काही खरं नाही आज.
ती माझ्या संगती खेळते का नाही मम्मा?
त्रिशा.
ए त्रिशा.
ए पिलू.
सांग मम्मीला, आपण दोघं पप्पा मी खेळतोय म्हण.
पिलू, काय करतीस?
आली वरची आली काल बाबा, आली वरची आली.
ए मम्मा, काय चाललंय तुझं? काय करायलीस?
लढायला लागली, ललती मम्मा, रडती तू. कुणी मारलं तुला मला सांग. माई दिदी आली.
मन गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
बर, मोठ्याने रड बर.
बर, मोठ्यान रड, मोठ्यान रड.
पिलू, ए पिलू, काय करतीस?